नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
वसमतच्या शासकीय महिला रुग्णालयास सावित्रीबाई फुले यांचे नाव द्या, सामाजिक कार्यकर्त्यांची उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. वसमत येथील शासकीय महिला रुग्णालयाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे नाव द्यावे, अशी मागणी मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या प्रथम महिला शिक्षिकाच नव्हे, तर त्या एक उत्तम कवयित्री, अध्यापिका, समाजसेविका आणि पहिली विद्याग्रहण करणारी क्रांतिकारी महिला देखील आहेत. या व्यतिरिक्त त्यांना महिलांच्या मुक्तिदाता देखील म्हटलं जातं. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य महिलांना शिक्षित करण्याकरिता आणि त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्याकरिता खर्ची घातले आहेत. महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सावित्रीबाईंना अनेक संघर्षांना सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी हार न मानता, धैर्य खचून न देता यश मिळवलंच. ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपलं संपूर्ण आयुष्य हे महिलांना सुशिक्षित करण्यासाठी अर्पण केले, स्त्रियांवरील अन्याय अत्याचाराविरोधात कार्य केलं, स्त्रीभ्रूण हत्या विरोधात आवाज उठवून बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले, विधवांसाठी सुरक्षितपणे बाळंतपण व्हावीत यासाठी उपाययोजना केल्या, अशा महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज 194वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने वसमत येथील शासकीय महिला रुग्णालयाला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे नाव देऊन गौरवण्यात यावं, जेणेकरून या रुग्णालयात जन्मलेल्या प्रत्येक बाळाला आदर्श घेता येईल. सदरील मागणी मागील 4 वर्षापासून केली जात आहे. यावेळी ॲडव्होकेट केतन सारंग, बालाजी मस्के, प्रल्हादराव जोंधळे, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार शिरपाशे, काशीनाथ यांच्यासह इतर पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.